मंडळी, आपल्या घरात सुख शांती टिकून राहावी, नकारात्मक ऊर्जा दूर जावी आणि आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात असं कोणाला वाटत नाही. पण अनेकदा आपण एवढंच म्हणतो, काय माहिती काय चाललंय घरात, शांतीच उरली नाही. अशावेळी आज आपण एक असा साधा सोपा उपाय बघणार आहोत जो अगदी छोटा आहे पण परिणाम मात्र मोठा देतो. कोणता आहे हा उपाय, तो कसा करावा, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हा उपाय आहे संदैव मिठाचा. हा एक साधा वास्तू उपाय आहे जो आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या पायदानाखाली ठेवायचा आहे. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा केवळ आपल्यासाठीच नाही तर ऊर्जेचा प्रवेशद्वारही असतो. याच दरवाजातून सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करते. जर दरवाजातून सतत नकारात्मक ऊर्जा येत असेल तर घरात तणाव वाढतो, भांडणं वाढतात, मानसिक अस्वस्थता निर्माण होते आणि सर्वात मोठं म्हणजे आर्थिक अडचणी वाढतात. आता या सर्वांसाठी एकच रामबाण उपाय आहे, तो म्हणजे संदैव मिठाचा उपाय. या सगळ्यांवर हा उपाय अत्यंत प्रभावी मानला गेलाय. आता हा उपाय काय आहे तर संदैव मीठ हे फक्त जेवणाची चव वाढवत नाही तर ते ऊर्जा शुद्ध करणारा एक नैसर्गिक घटक मानला जातो. उपाय करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. एक छोटीशी चिमूटभर संदैव मीठ घ्यावं, ते एका कागदात किंवा कपड्यात गुंडाळावं आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर असलेल्या डोअरमॅटच्या खाली ठेवावं. बस एवढाच उपाय आहे. आता हा उपाय कसा काम करतो तर जेव्हा कोणतीही व्यक्ती आपल्या घरात प्रवेश करते तेव्हा तिच्यासोबत असलेली नकारात्मक ऊर्जा त्या डोअरमॅटच्या खाली असलेल्या मिठाच्या पुडीमुळे दरवाजातच ती ऊर्जा थांबते. हे मीठ ती ऊर्जा शोषून घेतं आणि घरात फक्त सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. यामुळे घरात वातावरण शांत राहतं, कुटुंबात सौहार्द वाढतं, मानसिक ताण कमी होतो आणि आर्थिक नुकसान टळतं. आता हे मीठ किती दिवसांनी बदलायचं असाही प्रश्न आहे. तर हा उपाय आपण दहा ते पंधरा दिवसानंतर पुन्हा करावा. जुने मीठ बाहेर टाकून द्यावे, ते वाहत्या पाण्यात किंवा बाहेर विसर्जित करावे आणि नवीन मीठ त्याऐवजी ठेवावे. हे करत राहिलं तर घरात सतत एक ऊर्जा संतुलन राहतं आणि आपल्याला नक्कीच याचा बदल जाणवतो. याचे आणखी फायदे म्हणजे हा उपाय केवळ नकारात्मक ऊर्जाच थांबवत नाही तर वाईट नजरेपासूनही संरक्षण करतो, कर्जातून सुटका करण्यास मदत करतो, घरात येणाऱ्या पाहुण्यांच्या नकारात्मक ऊर्जेचा परिणाम कमी करतो आणि आपण जिथे घर विकत घेतलं असेल त्या जागेची पूर्वीची नकारात्मकताही दूर करतो. तर असा हा संदैव मिठाचा एक साधा सोपा उपाय आहे जो आपणही नक्कीच करू शकता. शक्य असेल तेव्हा संदैव मीठ नक्की वापरावं. हे आपल्या साध्या मिठापेक्षा जास्त प्रभावी मानले जातं. शिवाय पाय पुसण्याबद्दलही वास्तुशास्त्रात काही नियम आहेत.
घराच्या मुख्य दरवाजाशी अंथरलेलं पायपुसणं हे हलक्या हिरव्या रंगाचं असावं, मात्र काळ्या किंवा गडद रंगाचं असू नये. रंग पाहून घरात प्रवेश करताना मन प्रफुल्लित झालं पाहिजे, यासाठी फिकट रंगाचा वापर आवर्जून करावा. पायपुसणं वरचेवर बदलत राहावी. तसं करणं हे आरोग्याच्या आणि वास्तूच्या दृष्टीनेही हिताचं ठरतं. त्याचबरोबर यामुळे नकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही आणि घरात येणाऱ्या लक्ष्मीलाही अडथळा निर्माण होत नाही. शिवाय घरातील नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी पाय पुसण्याखाली आपण तुरटी सुद्धा ठेवू शकतो. तुरटी पाण्यात फिरवली असता जसं पाणी शुद्ध होतं तसं पाय पुसण्याखाली तुरटी ठेवली असता घरातील वातावरण स्वच्छ, शांत आणि सकारात्मक राहतं. यामुळे देखील घरात येणाऱ्या मिळकतीचा अर्थात पैशाचा योग्य विनिमय होतो आणि घरात पैसा टिकून राहतो. याचबरोबर कुटुंबातील कलह दूर करण्यासाठी कापराच्या वड्या सुद्धा कापडात बांधून आपण पाय पुसणीखाली ठेवू शकतो. या कापरामुळे वातावरण शुद्ध राहतं, नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते आणि घरातील कलह मिटतात. आणि अर्थातच ज्या घरात कलह कमी होतात तिथे लक्ष्मी दीर्घकाळ मुक्काम करते असं सांगितलं जातं. तर मंडळी, तुम्हीही हे उपाय आजच करून पहा आणि आपल्या घराच्या बदलांचा अनुभव स्वतः घ्या. घरातील ऊर्जा शुद्ध असली की आयुष्य आपोआप आनंदी होतं. तर अशा प्रकारे आपल्या घरात सुख शांती टिकून राहावी, नकारात्मक ऊर्जा दूर जावी आणि आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात असं जर तुम्हाला वाटत असेल तर आता काय माहिती काय चाललंय, घरात शांतीच उरली नाही असं म्हणायची अजिबात गरज नाही. आपण यापैकी कोणतेही साधे सोपे उपाय नक्की करून पहा, ज्याचे अनुभव तुम्हाला येतील. हे अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका. तुम्ही सुद्धा वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार दिलेले हे उपाय कधी केलेत का आणि त्याचे तुम्हाला काय लाभ झालेत हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.